नुकताच उद्योगपती मुकेश अंबानी यांचा लहान मुलगा anant ambani आणि राधिका मर्चंटचा विवाह सोहळा mumbai तल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये पार पडला. अनंत अंबानीच्या लग्नानिमित्ताने रिलायन्स जिओ आपल्या युजर्ससाठी 3 महिन्यांचं रिचार्ज मोफत देत असल्याचा मेसेज व्हायरल झाला आहे. व्हॉट्सॲपवर हा मेसेज शेअर करण्यात आला आहे. हा मेसेज हिंदीत असून यात मोफत रिचार्जसाठी लिंकवर विश्वास नका ठेवू असं आवाहन युजर्सना करण्यात आलं आहे. वास्तविक रिलायन्स जिओकडून अशी कोणतीही ऑफर युजर्ससाठी देण्यात आलेली नाही. व्हायरल होणारा हा मेसेज फेक असून यावर विश्वास ठेवू नका असं आवाहन रिलायन्स जिओने केलं आहे. मेसेजमध्ये 12 जुलै रोजी anant ambani यांच्या लग्नानिमित्ताने मुकेश अंबानी देशभरातील जिओच्या सर्व युजर्सना 3 महिन्यांसाठी 799 रुपयांचं मोफत रिचार्ज देत आहेत. यासाठी खाली दिलेल्या निळ्या लिंकवर क्लिक करा आणि आपला नंबर रिचार्ज करा, असं या मेसेजमध्ये लिहिण्यात आलंय. यात महा कॅशबॅक नावाच्या अज्ञात साईटच्या लिंकचा समावेश आहे. लिंकवर क्लिक करू नका असे आवाहन सायबर तज्ज्ञांनी युजर्सना केलं आहे. जिओ वापरकर्त्या युजर्सने अधिकृत माय जिओ ॲपवर किंवा गुगल पे सारख्या विश्वसनीय ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून रिचार्ज करा अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. व्हायरल होणाऱ्या फेक मेसेजमध्ये फेक लिंक देण्यात आलेली आहे. अशा फेक लिंकवर क्लिक केल्याने तुमचं अकाउंट रिकामं होऊ शकतं. सायबर भामट्यांचा हा डाव असू शकतो असंही सांगण्यात आलंय. तरीही तुम्ही फसवणुकीपासून वाचू शकता. यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे अज्ञात मोबाईल नंबरवरून आलेले कोणत्याही मेसेजवर विश्वास ठेवू नका. विशेषतः ज्या लिंकवर क्लिक करण्याच्या सूचना करण्यात आलेल्या असतात. असे फेक मेसेज फॉरवर्ड करू नका. तुम्ही बक्षीस जिंकलात किंवा ऑफर आहे अशा लिंकवर क्लिक करण्याआधी अधिकृत साईटवर जाऊन तपासून पहा. सायबर गुन्हेगार नवनवे फंडे काढून सामान्यांची फसवणूक करत असतात. देशात सध्या सर्वात जास्त ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत.